अरे जोर से बोलो, अरे ताकत से बोलो, अरे बोलो रे बोलो.
हॅलो व्युअर्स, मी अश्विनी गायकवाड तुमचं खूप खूप स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Ashu jitu vlogs. तर आज आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती, 14 एप्रिल. तर आता आम्ही चाललो आहे आमच्या इथे जयंती साजरी करायला आमच्या शाखेच्या माध्यमातून आणि शुभेच्छा द्यायला. तर चला, तुम्हाला पण घेऊन जाते. मी कशी दिसते? छान दिसते ना?
ओके, छान.
आणि हे पण छान दिसत आहेत ना? नाही, हे नाही छान दिसत आहे.
कमेंट.
कमेंटमध्ये सांगा, कमेंटमध्ये. मला काय पण बोलतात आणि मग मी यांना छान का बोलू मी, आहे ना? चला तर आता आपण जयंतीला जाऊया. आमच्या इथे किती सुरेख आणि छान जयंती साजरी केली जाते. हां, तर आता आम्ही पोहोचलो बुद्ध रूपावरती आणि मी आजचा व्हिडिओ पूर्ण कॉपीराईट लागेल ना, म्हणून व्हॉइस ओव्हरमध्ये सांगणार आहे. बघा किती छान दर्शन मिळालं आम्हाला. आणि त्यानंतर आम्ही चेअर शोधून मस्त स्थानपन्न झालो, कारण कार्यक्रम पण तर बघायचा होता. तोपर्यंत कार्यक्रम चालू झालेला. मान्यवरांचे आभार आणि सत्कार व्यक्त केले जात होते आणि खरंच मान्यवरांनी इतके छान छान भाषणं केली. त्यानंतर एका प्राध्यापकांनी खूप छान असं व्याख्यान दिलं. 13 एप्रिल म्हणजेच काल वेगवेगळ्या मुलांच्या आणि महिलांच्या स्पर्धा घेतल्या गेल्या होत्या. जसं महिलांच्या होत्या संगीत खुर्ची आणि बास्केटबॉल, मुलांचे होते चित्रकला, हस्तकला, अशा वेगवेगळ्या स्पर्धा घेतल्या गेलेल्या. त्याचं बक्षीस वाटप चालू झालं आणि मुलांना सर्टिफिकेट दिले. शिवाय सोबत बाबासाहेब आंबेडकरच्या आयुष्यावरचं पुस्तकसुद्धा दिलं गेलं, कारण मुलांनी ते वाचावं आणि बाबासाहेब नक्की काय होते, त्यांचे विचार लहान लहान मुलांपर्यंत पोहोचावे. लहान मुलांपर्यंतच नाही, महिलांनासुद्धा ती पुस्तकं दिली गेली. आणि मला खरंच तुम्हाला दाखवायला आवडेल म्हणून मी हा शूट केला आहे की बघा केवढ्या मोठ्या संख्येने आपला समाज तिथे 14 एप्रिल बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करण्यासाठी जमला होता. माझ्या आवाजातला पण तुम्हाला लगेच जोरवा कळाला असेल की मी ते दाखवताना माझ्या आवाजात किती गर्व आला आहे. आणि मग मी गेली चित्रकला बघायला, कारण ना चित्रकलेत एका मुलीने इतकं छान आणि सुरेख चित्र काढलेलं आहे. बाबासाहेब आणि रमाईंचं जेव्हा लग्न झालं ना, त्यावेळी रमाई फक्त 9 वर्षांचा होत्या आणि त्यांच्या लग्नात पडलेला पाऊस. हे बघा मुलांनी किती छान छान चित्रकला केली आहे. आणि हा स्टोरी सांगत होते, तर बाबासाहेबांच्या आणि रमाईंच्या लग्नात पाऊस पडलेला आणि पावसात रमाई भिजत होत्या म्हणून बाबासाहेबांनी त्यांच्या डोक्यावर हात ठेवलेला. त्याचं चित्र त्या एका मुलीनं किती छान उभारलेलं ते दाखवायचं होतं मला खरं तर तुम्हाला. आणि त्यानंतर मी चित्र दाखवून निघाली माझ्या मैत्रिणींना भेटायला, सगळ्यांना हाय हॅलो करत. आणि माझ्या काकी किती छान दिसत आहेत बरं सगळ्या. आणि मग आणि पुन्हा मी जाऊन बसली माझ्या जागेवर माझ्या नवरोबाच्या बाजूला आणि तेवढ्यात ऑर्केस्ट्रा चालू झाला. ऑर्केस्ट्रा चालू झाल्यानंतर त्यांनी ज्या बाबासाहेबांच्या घोषणा दिल्या त्या मी तुम्हाला नक्की ऐकवणार.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
ऑर्केस्ट्रा पाहून आम्ही निघालो दुसरीकडे, म्हणजे दुसरीकडे म्हणजे दुसऱ्या शाखेचा एक कार्यक्रम होता, माझ्या मामी मामांच्या शाखेचा. तिथे माझ्या मैत्रिणींना शुभेच्छा द्यायला सर्व मैत्रिणी तिथे अंताक्षरी खेळत होत्या उत्साहाने, पण सॉरी कॉपीराईटमुळे मी त्यांची अंताक्षरी दाखवू शकले नाही. किती छान आणि सुरेख कार्यक्रम झाला. आणि मग आम्ही आलो घरी, राणीचे पप्पा आणि मी. आणि मग आता ना झोप आली अक्षरशः, म्हणजे थकलो ना त्याच्यामुळे झोप आली. आणि कपडे वगैरे चेंज केले. आता म्हटलं आधी व्हिडिओची एंड करते आणि मग झोपायला जाते, म्हणून मी एंड करायला थांबले. राणीचे पप्पा तर गेलेच झोपायला, कारण त्यांना उद्या सकाळी ऑफिसला पण जायचं आहे ना. तर चालेल मग, कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करत जाओ.